The news line, अचूक वेधक.
नमस्कार. लोककल्याण मंडळ ट्रस्ट कराड यांच्या वतीनं गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी दुपारी बरोबर साडेचार वाजता बंधुता परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंदू समाजामधली जातीय तेढ वाढू नये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संघशाखेला भेट दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी देण्यात आलेली होती, त्याची आठवण म्हणून ही परिषद आयोजित केलेली आहे. मी सर्वांना अशी विनंती करतो की आपल्या सर्व मित्रांसह सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना, लोकप्रतिनिधी, महिला, महाविद्यालयीन विद्यार्थी, संविधानाचे अभ्यासक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर प्रेम करणारे सगळ्या कार्यकर्त्यांनी या परिषदेला जरूर उपस्थित राहावं. धन्यवाद.
अ, प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची असणार आहे या परिषदेला?
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले असणार आहेत. प्रमुख वक्ते किशोरजी मकवाना, अध्यक्ष मागासवर्ग आयोग भारत सरकार हे असणार आहेत आणि दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष मिलिंद कांबळे, की ज्यांना आता नुकतीच पद्मश्री मिळालेली आहे, ते सुद्धा या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असणार आहेत. कराडचे नगरीचे आपले दोन माजी मा माननीय आमदार अतुल बाबा भोसले आणि मनोजजी घोरपडे हे सुद्धा या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत.
Okay.
The news line, अचूक वेधक.